मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये तुम्ही ऐकलेलंच असेल न्यूज, सेबीने एक प्रोब लॉन्च केली आहे, एक इन्क्वायरी लॉन्च केलेली आहे क्वांट म्युच्युअल फंडवरती. हे ऍक्च्युली किस्सा काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे, कारण ही इन्फॉर्मेशन तुमच्याकडे जाणं गरजेचं आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे फ्रंट रनिंग म्हणजे काय, त्याच्यामध्ये महत्वाचे स्टेप्स काय असतात ते आपण बघून घेऊया. लीगल आहे, इलिगल आहे हे तर तुम्हाला तसं पण समजून जाईलच. ओके, याच्यानंतर क्वांट म्युच्युअल फंडचं ओरिजिन कसं झालं, ऑलराईट, आणि हे one of the fastest mutual fund कसं बनलं तेही आपण जरा डिस्कस करूया. तिसऱ्या भागात आपण हे पण डिस्कस करूया की ज्या लोकांचे पैसे आता क्वांट म्युच्युअल फंडमध्ये लागलेले आहेत ते सेफ आहेत का, म्युच्युअल फंड सही आहे का, याच्यावरती पण डिस्कस करूया. आणि ओव्हरऑल आपल्यामध्ये ह्याच्यामध्ये काय गोष्टी शिकायला भेटतात आहेत, ओके, हेही मी तुम्हाला माझं मत काय हे मी तुम्हाला सांगणार व्हिडिओच्या लास्टमध्ये. व्हिडिओमध्ये कुठेही जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी त्याचं उत्तर लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. माझं इंट्रोडक्शन पहिला करून घेतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण ती डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. राईट, माझी इतर महत्वाची क्रेडेन्शियल्स डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये माझी व्हेरीफाईड पेनलचं लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करा आणि तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तिकडे भेटून जाईल. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, फ्रंट रनिंग म्हणजे काय, एक मी तुम्हाला सिंपल उदाहरण देतो. कधी ना कधी आपला मराठी माणूस आपला चॅनल बघतो, म्हणजे कट्टर फॉलोअर्स, तुम्ही करोडपती तर होणार आहे, तुमचे पोर्टफोलिओ मोठे मोठे होत जाणार आहे. आता अज्युम करा तुमच्यामधल्या एका व्यक्तीला एक करोड रुपयाचे शेअर्स एका शंभर कोटी कंपनी, शंभर कोटीच्या मार्केट कॅपची कंपनीमध्ये तुम्हाला खरेदी करायचे, म्हणजे जवळजवळ वन पर्सेंट इक्विटी तुम्हाला त्या कंपनीमधले खरेदी करायची. आता जर ते शेअर जाऊन तुम्ही ऍज अ मालक जाऊन बाय कराल तर तुम्ही म्हणाल की अरे बापरे, मी जर बाय करलो तर मार्केट या शेअरला सर्किट टू सर्किटच लागेल, माझं माझी ऑर्डर फिल पण होणार नाही. तर आपण काय करणार? आणि प्लस तुम्ही एवढे मोठे झालेले असता, तुम्ही एवढे बिझी असणार की तुम्ही स्वतःची ऑर्डर पण टाकणार नाही. तुम्ही काय करणार, तुम्ही तुमचे काही ठराविक डीलर्स असणार, तुमचे काही ठराविक ब्रोकर्स असणार, मग त्यांना तुम्ही फोन करून सांगणार की अरे बाबा, मला हा एक्स वाय झेड कंपनीचा शेअर जो आहे याची एक करोड रुपयाचे शेअर मला घ्यायचे आहेत मार्केटमधनं, पण मला एवढ्या टायमिंगमध्ये मला भेटले पाहिजे आणि एवढ्या प्राइसमध्ये मला भेटले पाहिजे. एवढी प्राइसमध्ये मुवमेंट पाच सहा टक्के दहा टक्के मुवमेंट आणली तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण मला फटाफट फटाफट तू करून दे. ओके, सो ह्यासाठी हे डीलर लोक काम करतात, ब्रोकर लोक काम करतात आणि ते शेअर्स बाय करतात. ओके, आता जर तुमच्याकडे काम करणार तो डीलर किंवा तुमचा ब्रोकरला कळलं, अरे वा पाटील शेठ घेणार आहे एक करोड रुपयाचे शेअर, तर एक काम करतो ना, मी माझी एक लाख रुपयाची ऑर्डर पहिली लावून टाकतो ना, कारण पाटील शेठने तर सांगितलंय की बाबा पाच दहा टक्के शेअर वर गेला तरी चालेल, मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण मला माल पूर्ण बाय करून दे एवढ्या प्राइस रेंजमध्ये. मग ते दहा टक्क्याची मुवमेंट, दहा पाच दहा टक्क्याचा जो पण प्रॉफिट असेल तो पहिला पोझिशन स्वतः घेतो मार्केटमध्ये आणि नंतर जाऊन तो आपले तुमची ऑर्डर एक्झिक्यूट करणार. आणि अशा प्रकारे ह्याला म्हणतो आपण फ्रंट रनिंग. हे सेम केस प्रिव्हियसली पण एका म्युच्युअल फंडमध्ये झालेलं होतं. ओके, आणि आताही हे क्वांट म्युच्युअल फंडमध्ये ही न्यूज आलेली आहे की त्यांच्या ऑर्डर्स, म्युच्युअल फंडच्या ऑर्डर्स मार्केटमध्ये जाण्याच्या आधी कोणीतरी ते ऑर्डर्स लीक करताय आणि त्यांच्या आधी पोझिशन क्रिएट करताय. आता हे सेबीला कळलं. सेबीला कसं कळलं हे देवाला माहिती, कारण कसं आहे की ते सगळं सिक्रेट आहे. पण एवढं समजून द्या मित्रांनो, सेबीची टेक्नॉलॉजी एवढी जबरदस्त आहे, एवढी स्ट्रॉंग आहे की फटाफट फटाफट ते ना काय म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने त्यांना बऱ्याचशा गोष्टी कळतात की या ट्रेड्समध्ये काहीतरी, या सेक्टरमध्ये किंवा या सिक्युरिटीजमध्ये काहीतरी झोलझाल होतोय. सो त्यांना असं दिसलं की क्वांट म्युच्युअल फंडच्या ऑर्डर्स ज्या जातात आहे आणि प्लस दुसरीकडे ज्या ऑर्डर्स गेलेल्या आहेत त्याच्या आधी ते थोड्याशा मॅच व्हायला लागलेले आहेत. सो त्यासाठी त्यांनी मुंबई आणि त्याच्या हैदराबादच्या वाटला ऑफिसेसवरती जाऊन त्यांनी छापा मारला आणि तिकडे जे सीज अँड सीझर जे काय असतं त्यांचं प्रोटोकॉल्स आपण पिक्चरमध्ये बघितलेलं असतं तुम्ही बाजार मूवीमध्ये किंवा काय सिरीज जी आहे हर्षद मेहता स्कॅममध्ये, तसे ते सीज अँड सीझर आणि त्या सगळ्या गोष्टी ते करायला लागले. ओके, आता अजूनही ही प्रोसेस चालू आहे. ओके, पण ह्याच्या पुढे पहिलं क्वांट म्युच्युअल फंड नावाची कंपनी जर तुम्ही ऐकली नसेल तरी दोन हजार सतरा मध्ये ही कंपनी स्थापन झालेली. फक्त त्यांच्याकडे ज्या स्थापन झाले फक्त शंभर कोटीचे ऍसेट्स त्यांच्याकडे होते आणि आजच्या तारखेला म्हणजे जवळजवळ सहा सात वर्षामध्ये त्र्याण्णव हजार कोटीचे ऍसेट अंडर मॅनेजमेंट आहेत. ही one of the fastest growing mutual fund company आहे. ओके, आणि त्यांचा जो स्मॉल कॅप म्युच्युअल फंड जो आहे हा जवळजवळ त्रेचाळीस टक्क्याचे अॅन्युअलाइज ग्रोथ रेट देतोय मागच्या पाच वर्षाचा. आता ऑफकोर्स एवढा जर त्रेचाळीस टक्क्याचा अॅन्युअलाइज ग्रोथ रेट एक म्युच्युअल फंड देत असेल तर कोणी त्याकडे पैसे टाकणारच, राईट? सो अशा प्रकारे त्यांचा मॅक्सिमम इन्फ्लो जो येतो आजच्या तारखेला हे स्मॉल कॅप म्युच्युअल फंड मध्ये येतोय. ओके, सो ही झाली बेसिकली क्वांट म्युच्युअल फंडची गोष्ट. आता महत्वाचा प्रश्न की बाबा ज्यांचे पण क्वांट म्युच्युअल फंड मध्ये पैसे आहेत ते सेफ आहेत का? लॉजिकली जर बघायला गेलो सेबी आहे बघायला. ओके, त्र्याण्णव हजार कोटीचे त्याच्यामध्ये काही झोल झाला नाही असं समजून येते. झोल कशात झालाय की जे ऑर्डर्स जायचे म्युच्युअल फंडमध्ये त्याच्या आधी कोणतरी ऑर्डर्स प्लेस करायचे, त्याच्यावरती कोणतरी फुकटचा पैसे काय म्हणतात टाळूवरचं लोणी लाटायचा प्रयत्न केलेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे सेबीचं. तर त्यामुळे ज्यांच्याकडे पण क्वांट म्युच्युअल फंड आहे, युनिट होल्डर्स आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये, सोफा तर दिसतंय. आणि सेबी ते व्हायला देणार पण नाही, कारण तेवढी सेबी आपलं मार्केट मेकॅनिझम तेवढं स्ट्रॉंग आहे, लक्षात ठेवा. Okay, so mutual fund investor जे पण पोर्टफोलिओ होल्डर्स आहेत, जे पण आहेत, त्यांना काही टेन्शन तशी घ्यायची गरज नाहीये, पण रिलॅक्स राहून आपण बसू शकतो. आता फायनली कन्क्लुजन मध्ये जर मला विचारलं, ओके, हे खूप कॉमन आहे, फक्त मे बी आढळून येत नाही, कारण म्युच्युअल फंडचा हा दुसरा किस्सा निघालेला आहे की असं असं गोष्ट झालेली आहे. राईट. आता बघा, म्युच्युअल फंडमध्ये कोणी इन्व्हेस्ट करायचं हे तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, ज्यांना स्वतःचा पैसा मॅनेज करता येत नाही, ज्यांना मार्केटकडे वेळ द्यायची हे नाहीये, टाइम येत नाही, आणि ज्यांना सायकोलॉजिकली व्यवस्थितपणे इश्यूज येतात मार्केटमध्ये आपल्या अप अँड डाऊन मॅनेज करण्याच्या हिशोबाने, त्यांनी त्यांच्यासाठी म्युच्युअल फंड सही आहे. एक चांगली सवय आहे की मार्केटमध्ये दर महिन्याला सिप जाते, एक चांगली सवय आहे. ओके, पण जर तुम्ही माझ्यासारखे ऍक्टिव्ह ट्रेडर असाल, जर तुम्ही माझ्यासारखे ऍक्टिव्हली मार्केटला बघत असाल, ऍक्टिव्हली म्हणजे काय, एक दिवसातून अर्धा तास. आता मी इथे मस्तपैकी येऊन वेंगुर्ल्यात फिरतोय, मागच्या आठवड्यात मालवणमध्ये होतो, त्याच्या मागच्या महिन्यामध्ये नांदगावच्या बीचवरती होतो, त्याच्यामध्ये आधी कुठे सिंगापूरला होतो, त्याच्या आधी कुठे मलेशियाला होतो, असं फिरतीवरती असतो मी. आता फिरतीवरती असताना आणि हे सगळे तुम्हाला इन्फॉर्मेशन पण देण्यासाठी मला वेळ लागतो किती हो, मुश्किलने तासभर. आता माझी आवड असल्यामुळे मी दोन तास पण देतो मार्केटला, पण तास दोन तासाच्या वरती कोणालाही जास्त वेळ लागत नाही जर मार्केटला जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर. सो माझ्या मते तर मी म्हणेन, जर तुम्ही दिवसाचा तासभर देत असाल आणि खरंच एक ह्याला याचा बिझनेस म्हणून बघाल, प्युअर इन्व्हेस्टमेंट ऍक्टिव्हिटी बघायची असेल तर म्युच्युअल फंड सही आहे, इतर जे गोष्टी आहेत ते सही आहे. पण जर तुम्ही शेअर मार्केटला ऍज अ बिझनेस म्हणून बघायचा प्रयत्न करत असाल तर स्वतःचा पैसा डायरेक्ट मार्केटमध्ये लावायचा प्रयत्न करा. काय शिकायला लागतं? नुसतं फंडामेंटल्स, टेक्निकल एवढंच. त्याला काही शिकायला जास्त वेळ पण नाही, वेबिनार सिरीजमध्ये गोष्टी शिकायला लाग भेटा भेटतातच. पण फायनली महत्वाची गोष्ट म्हणजे जे आपण ज्या प्रकारे दर महिन्याला शिस्तबद्ध पद्धतीने आपण सिप मारतो, ती सेम गोष्ट मार्केटमध्ये आपल्याला करायची आहे. लोक नॉर्मली म्युच्युअल फंडमध्ये पैसा तसे काढत नाहीत. ओके, जेवढे पण माझे मित्रमंडळी ज्यांच्याशी पण डिस्कस करतो मी, त्यांचे म्युच्युअल फंडमध्ये आम्ही म्युच्युअल फंडमध्ये टाकतो, काय काय ते बघत पण नाही त्याच्याकडे ऍक्च्युअली. तसंच शेअर मार्केटमध्ये पण विचार करायला सुरू करा ना, एक पाच शेअरची, भारतातल्या टॉप पाच कंपनीची, त्याच्यामध्ये सिप मारायला सुरू करा. उलट तो उलट तुमचा स्वतःचा फंड उलट चांगला परफॉर्म करेल आणि तुम्हाला जे प्राइसेस दिसतात ते तुमचे ऍक्च्युअल रिअल प्राइसेस असणार आहेत. कोण तुमच्या समोर फ्रंट रनिंग करून तुम्हाला फसवणार नाहीये.
ओके, सो मित्रांनो, माझं सजेशन हेच राहील किंवा माझा कट्टर फॉलोअर आहे, मॅक्सिमम पैसा हा तुमच्या डायरेक्ट कंट्रोलमध्ये असला पाहिजे. तुमच्या बाय बटनवरती शेअर बाय गेला गेला पाहिजे, तुमच्या सेल बटनवरती तुमचा शेअर सेल केला गेला पाहिजे. जर तुमचं खरंच स्वप्न असेल एक करोड रुपये मार्केटमधनं, शंभर करोड रुपये मार्केटमधनं किंवा हजार करोड रुपये मार्केटमधनं कमवायचं असेल तर डायरेक्ट इन्व्हेस्टिंग हा एकमात्र मार्ग आहे. म्युच्युअल फंड सही आहे एका सर्टन एक्सटेंट पर्यंत ठीक आहे, ज्या लोकांना जमत नाही किंवा for that matter let's say मार्केटमध्ये मोठासा क्रॅश आलेला आहे तेव्हा सगळे स्मॉल कॅप स्टॉक घेण्यापेक्षा असे काही चांगले म्युच्युअल फंड्स आहेत स्मॉल कॅपचे त्याला घ्यायला, then it is fine. But otherwise परत सांगतो, सिलेक्टिव्ह स्टॉक इन्व्हेस्टिंग. किंवा वॉरन बफेटने काय म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकले तुम्हाला वाटतं, राकेश झुनझुनवालाने काय म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकलेले काय वाटतं, किंवा इतर जे पण मोठे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकलेले काय वाटतं. डायरेक्ट इन्व्हेस्टिंग मधनच माणूस मोठा होणार आणि म्युच्युअल फंड मधनं मे बी पण एफ डीच्या पेक्षा थोडंसं चांगलं करतील. आणि लक्षात ठेवा, परत सगळे म्युच्युअल फंड चांगले पर्सेंटेज गेन्स देत नाही, काही ठराविक म्युच्युअल फंड आहेत ते पर्सेंटेज गेन्स घेतात आहे. ऑलराईट, तर त्याच्यामध्ये पण तुमची छाननी व्यवस्थित असली पाहिजे. तुम्ही काय करा, नॉर्मली लोक शंभर म्युच्युअल फंड घेणार, शंभर म्युच्युअल फंड मध्ये पाच म्युच्युअल फंड चालतात आणि मग मग अरे वा माझं म्युच्युअल फंड चारशे टक्क्यांनी वाढलं, पण बाकीचे पंच्याण्णव टक्क्याचे ऍसेट्स काय? ओके, तर त्यासाठी परत माझ्या मराठी माणसाला सजेशन राहील, एक तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या, ऑलराईट, आणि नीटपणे शेअर मार्केटचं नॉलेज घ्या आणि स्वतः डायरेक्ट इन्व्हेस्टिंगमध्ये मॅक्सिमम अमाऊंट ऑफ इन्व्हेस्टमेंट लावायचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेशन I hope तुम्हाला आवडली असेल. ऑलराईट, फ्रंट रनिंगच्या बाबतीत तुम्हाला कळलेलं असेल. ओके, फ्रंट रनिंग हे इलिगल आहे, एकदा जाताना सांगून टाकतोय, कोणाला वाटतं की बाबा इलिगल नाही, इलिगल आहे. कुठल्याही प्राइस सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशनवरती आपल्याला काम जे पब्लिकली अवेलेबल नाही आहे त्याच्यावरती काम करणं इलिगल आहे. मस्तपैकी आपण चौकटीत काम करूया, काही टेन्शन नाहीये, पैसा बंद कसा करतो. मित्रांनो, मी आहे महेश पाटील, तुमचा सारखा जबरदस्त संपलेला आहे. बघा, चला बसलेले आहेत बिचारे, शेअर मार्केटच्या गोष्टी ऐकत आले. समुद्रावरचे कुत्रे जरा वेगळे असतात, काय माहिती नाही. सकाळी येऊन मस्त, आता आम्ही जसं आलो तर भरपूरशी येऊन लोक इथं बसलेली होती, तिकडेच बसलेली होती, त्यांना वाटतं काय खायला घेऊन आलोय. सुंदरसा एकदम बीच. ओके, पाण्यात जाऊ शकत नाही कारण हा वेंगुर्ल्याचा समुद्र जरा जरा डेंजरस आहे. ऑलराईट, पण छान बीच आहे. ओके, बंदर तिकडे आहे आणि आमचं होमस्टे इकडे आहे. ओके, बऱ्याचशा लोकांनी विचारलेलं होमस्टेचं नाव काय, तर इकडे नवा बाग नावाचा एरिया आहे वेंगुर्ल्यामध्ये. तिकडे होमस्टेचं नाव मी कमेंट सेक्शनमध्ये टाकेन, जाऊन राहू शकतात. मस्तपैकी आठशे रुपयाला यांची रूम्स आहेत आणि एकदम इकडे घर आहे आणि इकडे दगड फेकला की समुद्र आहे. म्हणजे आठशे रुपयात पण जन्नत बघायला भेटते, लक्षात ठेवा. राईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. आपण बघा माझं चॅनल, चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा आणि आपली वेबिनार सिरीज नक्की जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.